आपल्या हिंदू धर्मात घरामध्ये सर्वजण सुखसमृद्धी आणण्यासाठी आपण अनेक काही उपाय करत असतो. त्यामध्ये रोजच्या जीवनात पूजा करणे आणि दिवा लावणे हे खूप शुभ मानले जाते, कारण दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. कारण असे मानले जाते की केवळ दिवा लावल्याने सुद्धा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आता बरेच जण काय करतात, सायंकाळच्या वेळी मुख्य दरवाजाच्या बाहेर दोन्ही बाजूला दोन दिवे लावतात किंवा काही जण फक्त सकाळी सुद्धा दिवा लावतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर नक्की कधी दिवा लावावा, सकाळी की संध्याकाळी, त्याबरोबर दिवा लावण्याची योग्य वेळ कोणती, दिवा कोणता असावा, धातूचा की मातीचा, दिव्याची वात कोणत्या दिशेला करावी, दिवा तेलाचा असावा की तुपाचा असावा, दिवा डाव्या बाजूला लावावा की उजव्या बाजूला लावावा आणि रोज मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावणे योग्य की अयोग्य, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आजवर असे ऐकत आलो आहे की प्रत्येक शुभ कार्यात दिवा लावणे शुभ मानले जाते. यामुळे मनातील अंधार तर दूर होतोच, पण आजूबाजूची नकारात्मक ऊर्जाही दूर होते. आता बरेच जण काय करतात, सकाळी उठल्याबरोबर उंबरठ्यावरती पाणी शिंपडतात, उंबरा स्वच्छ पुसून घेतात आणि उंबऱ्याचीही पूजा करतात. आणि बरेच जण सकाळी उंबऱ्याची पूजा केली की बाहेरच दिवा लावतात. तर तुम्ही रोजच्या जीवनामध्ये जर असं करत असाल, म्हणजे सकाळीच मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावत असाल तर तरीसुद्धा चालेल, किंवा मग जे सकाळी लावत नसतील त्यांनी संध्याकाळी जरी लावला तरीही चालू शकतो. मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावणे आपण अयोग्य म्हणूच शकत नाही, कारण दिवा लावणे हे खूप शुभ मानले जाते. त्यातल्या त्यात जर तुम्हाला खरंच सायंकाळी म्हणजे तिन्ही सांजेला जर जमणार असेल तर तुम्ही मात्र अवश्य संध्याकाळीच मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावा, किंवा मग सकाळची जी वेळ असते, सूर्योदयापूर्वीची जी वेळ असते ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये सुद्धा देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही दिवा लावू शकता. नसेल जमणार तर मग संध्याकाळी जी सूर्यास्ताची वेळ असते, आपण तिन्ही सांज म्हणतो, त्या वेळेला सुद्धा लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, ती लक्ष्मी येण्याची वेळ असते. या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही दिवा लावू शकता. या दोन्ही वेळा खूप शुभ असतात. या दोन्ही वेळेचा आपण फायदा नक्की घेतला पाहिजे, कारण तिन्ही सांजेला देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार असतं. त्यामुळे आपण दीप प्रज्वलन करून देवीचं स्वागत करायचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की देवी लक्ष्मीला प्रकाश किंवा उजेड किती प्रिय आहे. ज्या घराच्या बाहेर अंधार असतो तिथे लक्ष्मी देवी कधीही प्रवेश करत नाही. उलट तिथे अवदसा म्हणजे देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी नेहमी तिथे प्रवेश करत असते. त्यामुळे दिवे लागण्याची वेळ झाली की आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर थोडा तरी प्रकाश असायला हवा, कारण जिथे स्वच्छता, शांतता आणि प्रकाश असतो तिथे लक्ष्मी देवी नेहमी वास करत असते. संध्याकाळी म्हणजे सूर्यास्त झाला की संध्याकाळी 6:30 नंतर केव्हाही दिवा लावावा.
दिवा लावताना देवाऱ्यावरती, तुळशीजवळ आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर दोन्ही बाजूला दिवे लावावे. दिवा लावल्यावर मग घरातील सुवासिनीने घराच्या जी आपली चौकट असते तर वरच्या चौकटीला हळद कुंकू लावावे आणि मग नमस्कार करावा, कारण या वेळामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होणार असतं. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटाच्या काळाला संधिकाल असे म्हणतात. संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असल्याने त्यांच्यापासून रक्षण होण्यासाठी या काळामध्ये देवाजवळ, तुळशीजवळ किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावावा. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार केल्याने घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचे संरक्षण कवच निर्माण होते. त्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींचे वाईट शक्तींपासून रक्षण होते आणि अन्य संकटापासूनही रक्षण होते. घराच्या मुख्य दरवाजाबाहेर तुम्ही दिवा कोणता लावायचा तर तुम्ही तेलाचाही लावू शकता. त्यामध्ये तिळाचा तेलाचा लावला तरीही उत्तम, किंवा तुम्ही घरामध्ये जे रोज तेल वापरत असाल त्या तेलाचा लावला तरीही चालेल, किंवा तुम्हाला तुपाचा लावायचा असेल तर तोही लावू शकता. आता बरेच जण म्हणतील की दोन दिवे लावायचे की एक दिवा लावायचा, तर उंबरठ्यावरती जसे आपण दोन्ही बाजूला लक्ष्मीची पावले काढतो रांगोळीने, तसे तुम्ही दोन्ही बाजूला दोन दिवे पण लावू शकता. जसं आपण सायंकाळी म्हणजे जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते तेव्हा आपण देवाजवळ दिवा लावतो, तुळशीजवळ दिवा लावतो, त्याचवेळी आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर दोन्ही बाजूला दोन दिवे लावायचे आहेत. दिवा लावताना मात्र दिव्याचा मंत्र येत असेल तर अवश्य म्हणा, नसेल तर शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा श्लोक पण तुम्ही म्हणू शकता. हा श्लोक तुम्ही घरामध्ये कायम म्हणल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहते, घरातील वातावरण प्रसन्न होतं, नकारात्मक ऊर्जा घरापासून दूर राहते, घरातील सुखसमृद्धी कायम टिकून राहते. तसेच सायंकाळी घराच्या मुख्य दारावर दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. यासोबतच घरात लक्ष्मीचे आगमन होते, घरातील लोकांना समृद्धी येते, त्यामुळे व्यक्तींची आर्थिक स्थिती मजबूत राहते. हे दारिद्र्य, रोग आणि दुःखापासून मुक्तता देते. पण जेव्हा तुम्ही घराच्या मुख्य दारावर दिवा लावता तेव्हा दिवा ठेवण्यापूर्वी दिव्याखाली आसन ठेवा किंवा थोड्या अक्षता ठेवा, मग फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा रांगोळीवरती दिवा ठेवा किंवा दिव्याखाली प्लेट ठेवा, वाटी ठेवा. दिव्याला कोणत्याही प्रकारचं तुम्ही आसन देऊन मग तो दिवा आपल्याला लावायचा आहे. आता दिव्यामध्ये कोणती वात लावायची, फुलवात की लांब वात, तर तुम्ही दोन्ही पण लावू शकता. लांब वात लावताना मात्र ती सिंगल लावायची नाही, डबल वात करून मग ती दिव्यामध्ये लावायची. आता दिवा कोणत्या दिशेला ठेवायचा, जर तुम्ही फुलवात लावली असेल तर दिशाची गरजच नाही, ती मधोमध तेवत असते, सरळ ब्रह्मांडाकडे वरती ती तिची दिशा असते, त्यामुळे फुलवात लावली तर कोणत्याही दिशेचा प्रश्न उरत नाही. आणि जर तुम्ही लांब वातीचा दिवा लावला असेल तर त्यांनी मात्र दिव्याचं तोंड दक्षिणेकडे मात्र चुकूनही करू नका, एवढंच फक्त लक्षात ठेवा.
दक्षिण दिशेला आपण फक्त यमदेवांसाठी दिवा लावत असतो, त्यामुळे या दिव्याचं तोंड तुम्ही दक्षिणेकडे मात्र अजिबात करू नका. किंवा जे फक्त एकच दिवा लावणार आहेत त्यांनी सुद्धा दिव्याची वात, दिव्याचं तोंड हे दक्षिण दिशेला करायचं नाही. शक्यतो अनेक जण मुख्य दारावर दिवा लावताना दोन्ही बाजूला उंबरठ्यावरती दोन ठेवतात किंवा अनेक जण एक ठेवतात, पण त्यांनी कशा पद्धतीने दिवा ठेवायचा, तर जेव्हा बाहेरून आपण आत घरामध्ये येतो तेव्हा दिवा आपल्या उजव्या हाताला आला पाहिजे आणि जेव्हा आपण आतून म्हणजे घरातून बाहेर जातो तेव्हा आपल्या डाव्या हाताला दिवा आला पाहिजे. अशा पद्धतीने दिवा लावायचा. जे एक दिवा लावणार आहेत त्यांनी आपण बाहेरून आतमध्ये येतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला आणि घरातून बाहेर जातो तेव्हा डाव्या हाताला आला पाहिजे, अशा पद्धतीने लावायचा. जर दोन दिवे लावले तर मग काही प्रश्नच नाही, तुम्ही दोन लावले तर चांगलीच गोष्ट आहे. आता यामध्ये बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की दिवा कोणता लावायचा, म्हणजे धातूचा लावायचा, मातीचा की पिठाचा. खरं तर पिठाचा दिवा लावणं शुभ मानलं जातंच, पण आपल्याला रोज रोज पिठाचा दिवा करून लावणं शक्य होत नाही. त्यामुळे मातीचा दिवा लावणं म्हणजे मातीची जी पंती असते ती सुद्धा लावणं खूप शुभ मानलं जातं. किंवा तुम्ही धातूचा म्हणजे तुमच्याकडे पितळेचा दिवा असेल तर तो सुद्धा तुम्ही लावू शकता. म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारचा दिवा लावू शकता, त्यासाठी कोणतेही नियम नाहीत. संध्याकाळी दाराजवळ दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते. दारावर दिवा लावल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. शास्त्रानुसार दिवा लावल्यामुळे जीवनातील संकटे संपतात असेही मानले जाते. कारण आपल्या हिंदू धर्मात पूजा करणे आणि दिवा लावणे ह्या दोन गोष्टी खूप शुभ मानल्या जातात, कारण दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळे या दिव्याचं अनन्य साधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे सायंकाळच्या वेळी संधी प्रकाशामध्ये दिवा लावला तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहील, आपल्या घरामध्ये प्रवेश करेल आणि आपल्याला कोणत्याही संकटाचा सामना करावा लागणार नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुख्य दाराबाहेर दिवा लावण्याचे नियम आणि फायदे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.